नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आज जसं मी याच्या अगोदर व्हिडिओ टाकला होता, महिलांसाठी योजना आहेत, महिला आणि मुलींसाठी. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे वृद्धांसाठी, म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत. त्या योजनाबद्दल किती योजना आहेत याबद्दल फक्त थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. तर पाहूया आपण सुरुवातीला. मी पोर्टल ओपन केलेलं आहे महाराष्ट्र शासनाचं. यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांनी सांगितले भारतीय संस्कृतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आदरांचे स्थान आहे, बरोबर. त्यामध्ये ज्येष्ठांच्या हिताची काळजी घेणे हे राज्य सरकारही आपले सामाजिक कर्तव्य मानते. 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या पुरुषांना आणि महिलांना ज्येष्ठ नागरिक म्हटले जाते. आणि महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिकांना सहाय्य करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारतर्फे विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये बघा काय काय योजना आहेत. या पहिला आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धाश्रम योजना, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी मातोश्री वृद्धाश्रम योजना, 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र, ज्याने की ओळखपत्रानुसार ते बस भाड्यात म्हणजे जे आपली राज्य परिवहन महामंडळ आहे त्यामध्ये सवलत दिली जाते. संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे मित्रांनो. यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्पलाईन नंबर पण मित्रांनो आहे, बरोबर. या सर्व गोष्टी आहेत मित्रांनो. यानंतर आपण आता जसं की मी ओपन केलं, यानंतर काय असलेले मातोश्री वृद्धाश्रम जे आहेत त्यांची यादी दिलेली आहे, कुठे कुठे काय काय आहे मित्रांनो. हे बघा, किती टोटल आपण जर पाहतोय तर 24 असे वृद्धाश्रम आहेत मित्रांनो. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मॅक्झिमम एक तरी आहे. परभणीमध्ये आहे, बीडमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये आहे, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये 2 आहेत मित्रांनो, गोंदिया, वर्धा. तर सर्व प्रकारचे म्हणजे सगळीकडे इथे काय आहेत वृद्धाश्रम आहेत मित्रांनो, बरोबर. हे क्लिक करतोय आपण. यानंतर आपल्याला काढायचं आहे सर्टिफिकेट, म्हणजे कोणतं ओळखपत्र. ज्येष्ठ 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना ओळखपत्र आपण जेव्हा क्लिक करतो तर आपली सरकारवरती येतं आणि काय गोष्टी लागतील हे त्यांनी इथे दाखवलेलं आहे, बरोबर. प्रूफ ऑफ आयडेंटिटी लागेल, पॅन कार्ड, त्यानंतर ॲड्रेससाठी लागेल राशन कार्ड किंवा बिल लागेल, लाईट बिल. त्यानंतर शाळेचा दाखला लागेल मित्रांनो. त्यानंतर रेसिडेंट प्रूफ लागेल आपल्याला, की ग्रामसेवकचा रहिवासी दाखला म्हणू शकतो आपण त्याला. एक सेल्फ डिक्लेरेशन आहे जे की आपण लिहून देऊ शकतो. तर हे तहसीलदारकडे आपल्याला मित्रांनो निघतं. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र हे आपण तहसीलदारकडे काढू शकतो. हे केलं आपण क्लोज. यानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यामध्ये पण सवलती असतात मित्रांनो.
ओके, आणि हे जे आहे इंदिरा गांधी पेन्शन स्कीम वगैरे ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, तर ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, इंदिरा गांधी निराधार अनुदान योजना आहे, बरोबर. ते मराठी करतो. हे बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना, ह्या तीन योजना आहेत मित्रांनो, बरोबर. तर योजनेच्या अटी वगैरे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. पहिलं काय आहे, योजनेचे नाव आहे, त्यानंतर राज्य सरकारकडून भेटते ही योजना. यानंतर योजनेच्या प्रमुख अटी आहेत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग वगैरे सर्व जे आहेत, तर वार्षिक उत्पन्न 21,000 असणे आवश्यक आहे. दिल्या जाणारे लाभाचे स्वरूप आहे मित्रांनो, या योजनेखाली पात्र कुटुंबात एक लाभार्थी असल्यास प्रतिमाह 6 महिने आणि एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास रुपये 900 प्रतिमाह इतके आर्थिक सहाय्य दिले जाते. कुठे अर्ज करायचा आहे? जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, संजय गांधी योजना आणि तलाठी कार्यालय या ठिकाणी करू शकता अर्ज. यानंतर श्रावणबाळ योजना आहे. श्रावणबाळ योजना पण ती आपल्याला 600 रुपये देते, ते पण आपण तलाठी किंवा तहसीलदार कार्यालयात करू शकतो अर्ज. आणि इंदिरा गांधी योजना आहे, ते पण आपण कुठे करू शकतो? तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये योजनामध्ये आपण अर्ज करू शकतो मित्रांनो, बरोबर. या अशा प्रकारच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आहेत. तर तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या योजनेपासून पाहू शकता आपल्याला कोणती योजना बेनिफिशियल राहील, बरोबर. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.